नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. 18 ऑक्टोबरला धनतेरस आहे. धनतेरसला आपण पूजा कशा प्रकारे करावी याविषयी बोलणार आहे. धनतेरस, धन म्हणजे आपल्याला मिळणारी प्रॉस्पेरिटी आणि तेरस म्हणजे 13 गुणापेक्षा आपल्याला सगळं काही सुख मिळणं. मग या दिवशी संध्याकाळी आपल्याला धने, जे खायचे धने असतात ना, ते धने विकत आणायचे आहे, पूजेमध्ये ठेवायचे आहे. त्याच्यावरती कुबेर भगवानांची प्रतिमा ठेवा. जर तुमच्याकडे प्रतिमा मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीसुद्धा ठेवू शकता. नागकेशर मार्केटला मिळतं, ते तुम्ही पूजेमध्ये ठेवा आणि कुबेर भगवानांना बेलपत्र आणि पांढरी फुलं अर्पण करा. आणि त्याचबरोबर कुबेर भगवानांना प्रसादामध्ये तुम्ही बत्ताशा ठेवू शकता, गूळ आणि फुटाणे. आणि त्या दिवशी ओम कुबेराय नमः, ओम वित्तेश्वराय नमः या मंत्राचा तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे. आणि कुबेर भगवानांची जेव्हा तुम्ही पूजा करता, समोर तुम्हाला तिळाचा तेलाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही तुपाचा सुद्धा लावू शकता. आणि याचबरोबर या दिवशी जेव्हा तुम्ही खरेदी करता, एक छोटासा चांदीचा नाणं, असं म्हणा की कॉईन, त्याच्यावरती लक्ष्मी माता असा कॉईन विकत आणा आणि जे तुम्ही धने पूजेमध्ये ठेवणार आहे त्याच्या आतमध्ये कॉईन ठेवा. आणि जेव्हा तुम्ही रात्री पूजा करणार तर अशीच प्रार्थना करा की लक्ष्मी माता मला सुख समृद्धी देते, तर माझ्या घरामध्ये बरकत देणारे कुबेर भगवान आहे. मग ही पूजा झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी हेच धने तुम्ही तुमच्या घरच्या गार्डनमध्ये झाडांमध्ये टाका, म्हणजे आपली बरकत आपल्याजवळ राहणार.